विधान परिषदेच्या 11 जागांसाठी उद्या मतदान. मतांचं गणित आमदारांना समजावण्यासाठी सर्वच पक्षांचं नियोजन. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर कर्जत जामखेड एमआयडीसीच्या मागणीसाठी रोहित पवारांचा ठिय्या. श्रेयवादासाठी एमआयडीसीला अडथळा, रोहित पवारांचा आरोप. समृद्धी महामार्गावरील भेगा भरण्यास सुरुवात. NDTV मराठीच्या बातमीनंतर सरकारला जाग. तर शहापूरमध्ये समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या पुलालाही मोठं भगदाड. नीट पेपर लीक प्रकरणी आजची सुनावणी पुढे ढकलली. नीटबाबत पुढील सुनावणी 18 जुलैला. सर्वोच्च न्यायालयानं निर्णय राखून ठेवला. वरळी हिट अँड रन प्रकरणाचे रिक्रिएशन. आरोपी आणि चालकाची समोरासमोर चौकशी. दोघांकडून चूक मान्य, तर मिहीरला कृत्याचा पश्चाताप. IAS अधिकारी पूजा खेडकर प्रकरणी PMO कार्यालयानं मागवला अहवाल. पूजा खेडकरचं OBC जात प्रमाणपत्र संशयाच्या घेऱ्यात. दिव्यांग कॅटेगरीमधल्या निवडीवरही प्रश्नचिन्ह कायम. मनोज जरांगेंची बीडमध्ये जनसंवाद यात्रा दाखल. थोड्याच वेळात शांतता रॅलीला होणार सुरुवात. जरांगे काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष. पंढरपूर वारीसाठी धावणार 5000 ST buses. शनिवारपासून एसटीच्या फेऱ्या सुरू होणार. 40 जणांनी गाडी बुक केल्यास थेट घरपोच ST सेवा मिळणार. तुकोबांची पालखी आज नीरा नदीकाठच्या सराटीमध्ये मुक्कामी, तर माऊलींच्या पालखीचा नातेपुते इथे मुक्काम.